नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र आयोजित खानदेश साहित्य संघाचा वर्धापन दिन व पुस्तक प्रकाशन सोहळा. प्राचार्य रत्नाताई पाटील लिखित प्रवास मराठी कथासंग्रह, कवी प्रभाकर शेळके, प्राध्यापक रमेश राठोड लिखित आत्मसंवाद तापी काठ अहिराणी काव्यसंग्रह या सर्वांचा भव्य प्रकाशन सोहळा आज दिनांक 28/8/22 रोजी मराठा सेवा संघ कार्यालय, पांझरा नदी किनारी, नकाने रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर BG. Shah, Nashik, प्रमुख अतिथी डॉक्टर रमेश सूर्यवंशी, कन्नड, ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने, धुळे, प्राध्यापक एल. जे. सोनवणे, साक्री, प्राध्यापक एल. जी. चौधरी, धरणगाव, मधुकर देवराम पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच विलास चौधरी, संजय पाटील, बाळापूर, सूत्रसंचालन जगदीश देपूरकर, धुळे. या कार्यक्रमाचे आयोजक खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र धुळे, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, आप्पा रमेश बोरसे, प्राचार्य रत्नाताई पाटील, कवी प्रभाकर शेळके, रमेश राठोड, डॉक्टर बापूराव देसाई, प्राध्यापक अशोक शिंदे, शाहीर नानाभाऊ पाटील, देवदास बोरसे, गोकुळ पाटील, सौ हेमलता पाटील, प्राध्यापक जितेंद्र चौधरी, सौ कुणाल पवार, सौ सुनीता बोरसे, जितेंद्र बहारे, प्रवीण देवरे, कैलास पाटील, CD. Patil, Ganesh Patil, प्राध्यापक DB. Jadhav, प्राध्यापक किशोर कोटवाल, HP. Patil, सौ नीता पाटील, MG. Suryavanshi, प्राध्यापक भारती सूर्यवंशी, श्री नागराज पाटील, प्राध्यापक प्रेमकुमार आहिरे, अमित बडगुजर आदी उपस्थित होते.
आणि ती व्याख्यान अशा प्रकारे होती की लेकी बोले सुना लागे, म्हणजे इकडे स्वातंत्र्याबद्दल बोलायचं आणि तिकडे ब्रिटिशांना इथून पळवून लावा, अशा प्रकारचं त्या काळामध्ये व्याख्यान होतं. ब्रिटिश सरकार कंटाळलं आणि त्यांनी 124A नावाचं देशद्रोहाचं कलम जे आहे ते कलम लावलं. ही व्याख्यानं कोणी आयोजित केली होती? तर देव नावाचे या ठिकाणी जे वकील होते, त्या देव शंकर श्रीकृष्ण देव, ज्यांनी सत्कार्य उत्तेजक सभेची स्थापना केली, त्या देवांनी या ठिकाणी व्याख्यान आयोजित केली होती. आणि म्हणून देव जे आहेत, या देवांच्यावर केस भरण्यात आली. जिल्हा कोर्टामध्ये त्यांना 6 महिन्याची शिक्षा झाली आणि त्याच्यानंतर मग पुढच्या काळामध्ये हायकोर्टामधून मात्र देव सुटले. परंतु 1930 नंतर देवांनी राजकारणातून संन्यास घेतला. या देवांचं एक वैशिष्ट्य आपल्याला असं सांगावं लागेल की या भूमीवर मोठमोठे लोक येऊन गेले.
अध्यक्ष, खानदेश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी खानदेश साहित्य संघाच्या वतीने खानदेश साहित्य संघाचा वर्धापन दिवस आणि पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये खानदेश साहित्य संघाच्या खजिनदार प्राचार्य रत्नाताई पाटील यांचं बॅड टच आणि प्रवास ही दोन कथासंग्रह या ठिकाणी प्रकाशित करण्यात आली. कवी प्रभाकर शेळके यांचं ढासळलेल्या भिंती आणि काहिलीची उणी ही दोन काव्यसंग्रह या ठिकाणी प्रकाशित करण्यात आली. प्राध्यापक रमेश राठोड सर यांचं आत्मसंवाद आणि तापीकाठ हे दोन काव्यसंग्रह, ज्याच्यामध्ये तापीकाठ हा अहिराणी काव्यसंग्रह आणि आत्मसंवाद हा मराठी काव्यसंग्रह, अशी एकूण म्हणजे फागणे बाळापूर या गावातील तीन साहित्यिक कवींची या ठिकाणी सहा पुस्तकं प्रकाशित करण्यात आली. खानदेश साहित्य संघाच्या माध्यमातून नवोदितांना प्रोत्साहित केलं जातं, त्यांना संधी दिली जाते आणि ज्येष्ठ साहित्यिकांचा सन्मान केला जातो. या प्रकाशन सोहळ्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक, इतिहासकार तथा खानदेश साहित्य संस्कृती अभ्यासक डॉक्टर जी. बी. शहा सर हे देखील या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले होते, जे नाशिकहून आलेले होते. त्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय तिसऱ्या अहिराणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तथा अहिराणी अभ्यासक संशोधक डॉक्टर रमेश सूर्यवंशी सर, साहित्य समीक्षक प्राचार्य पी. एन. चौधरी सर धरणगाव आणि या ठिकाणी आपले साम्ययुगचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार माननीय रमेश दाणे सर हे देखील उपस्थित होते आणि सर्व फागणे ग्रामस्थ तथा खानदेशातील साहित्यिक आणि खानदेश साहित्य संघाचे नाशिक, नंदुरबार, जळगाव अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले साहित्यिक देखील या ठिकाणी उपस्थित होते. हे जे काही कथासंग्रह आणि काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आले, मायमाती आणि एकूणच आपला साहित्य सांस्कृतिक वारसा या खानदेशाचा सांगणारी ही पुस्तकं आहेत, ती आपण सर्वांनी वाचावी आणि खानदेश साहित्य संघाच्या माध्यमातून उभी राहिलेली ही जी काही चळवळ आहे याचा सर्वांनी एक आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा आणि या चळवळीमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.